नमस्कार, आपण अ, सिंहगडावरती आहोत आणि सिंहगडावरती सिंहगडाचा जो इतिहास आहे तो आपल्या सर्वांना ज्ञातच आहे, परंतु असे अनेक लोक आहेत ज्यांना सिंहगडाचा खरा इतिहास माहिती नाही आहे. हा इतिहास पोहोचवण्या पोहोचवण्याचं काम गेले अनेक वर्ष अ, एक गृहस्थ करतायत. आपल्यासोबत आजोबा आहेत. अ, आजोबा, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठले काय ते सांगा.
माझं नाव या ठिकाणी माझं नाव गाव कल्याण, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझं नाव संभाजी डिंबळे, राहणार कल्याण.
बरं. बरं.
रोज गड चढून येऊन या ठिकाणी असणारं या गडाचं महत्त्व म्हणून येणाऱ्या सर्व प पर्यटकांना या ठिकाणी माहिती देऊन मी या ठिकाणी व्यवस्था प सर्व पाहत असतो.
हम्म. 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 हम्म.
आणि गेले चाळीस वर्ष झाली गड चढून उतरून मला पन्नास वर्ष झाली या गडाचं महत्त्व आणि गड या गडाचं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि पुढच्या भावी आयुष्याच्या पिढीला हे मार्गदर्शन करणं तितकंच खरं आहे.
हम्म. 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 काका, दादा दादा मला एक सांगा की आता तुम्ही एवढे वर्ष झालं येताय जाताय, गेल्या काही दिवसांपासून इकडे पर्यटकांचा ओघ वाढलाय का?
तर ओघ वाढला ना पर्यटकांचा.
का कसं काय येत?
तर कसा वाढला तर या गडाचं थोडंसं जास्त महत्त्व लोकांपर्यंत, हा इतिहास महाराष्ट्राच्या इतिहासापर्यंत पोचला म्हणून लोकांचे जास्त पर्यटक वाढले गेले.
हम्म. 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 हम्म.
आणि वाढल्यानंतर थोडंसं म्हणजे आप आमच्यासुद्धा थोड्याशा पोटापाण्याची व्यवस्था व्हायला लागली.
हम्म.
एवढ्या वर गड चढून यायचं आणि आल्यानंतर आपल्याला जर दोन रुपये मिळाले नाहीत तर आपण आपली निराशा होऊ शकते.
हम्म. हम्म. बरं.
निराशा होऊ नये म्हणून मी काही कुणाकडं दोन रुपये मागत नाही.
हम्म. हम्म.
देणाऱ्याने खुशीने दिलं ते पैसे घेऊन मी इथली सर्व सेवा पूजा करतो आणि लोकांपर्यंत या ठिकाणाचं मार्गदर्शन पोचवतो जातो.
हम्म. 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 काका, आम्ही आत्ता ऐकलं तुम्हाला तिथं सांगत होते.
हो,
आता सगळ्यांना माहिती त्या अगोदरची परिस्थिती काय आहे, परंतु तरी आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा एकदा की त्या ज्या दिवशी हे इथं सगळं ती लढाई झाली किंवा काय ते काय झालं त्या दिवशी?
माहितीच येते इतिहास. बरोबर येते, बरोबर आहे एकदा. ही जी घटना ती ही जी लढाई झाली ती तानाजी मालुसरे आणि छत्रपती shivaji महाराज.
हम्म. हम्म.
कारण छत्रपती shivaji महाराज नुकतेच आग्र्यावरनं सुटका सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट छत्रपती shivaji महाराज आग्र्यावरनं सुटका झाली आणि सुखरूप आपल्या दख्खनमध्ये आपल्या मायदेशी आपल्या लाडक्या राजगडाला छत्रपती shivaji महाराज आशीर्वादासाठी जिजाऊंचे आले.
हम्म. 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 हम्म.
आणि तानाजी मालुसरे मरेपर्यंत छत्रपती shivaji महाराजांबरोबर असताना वयाच्या आठ पस्तीसाव्या वर्षी तानाजी मालुसरे यांनी चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तीनशे पंचावन्न वर्षापूर्वी तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेंनी हा गड स्वराज्यात सोडवला.
हम्म. हम्म.
तर गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंत घोरपडे बंधूपासून सहाशे फूट खोल दरीतून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि किल्लेदार उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरे या ठिकाणी या समाधीच्या ठिकाणी प्राणार्पण केले गेले.
हम्म. हम्म.
म्हणून महाराजांनी त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून एक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद केली गेली.
हम्म. हम्म.
आणि या ठिकाणी महाराजांनी सर्व मावळे जमून राजगडावरून राजे आले, दोन्ही वीरांना या गडाचा मान दिला.
हम्म. हम्म. हम्म.
तानाजी मालुसरे यांचं प्रेत पालखी सजून जिजाऊंच्या आशीर्वादासाठी जसे राजगडावर जिजाऊंचे आशीर्वाद घेतले तसेच तानाजी मालुसरेंना जिजाऊन राजगडावर अवसन करून
हम्म. हम्म. हम्म.
राजगडावरती अवसन करून राजमाता जिजाऊंना आशीर्वाद दिले गेले आणि महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली.
हम्म. हम्म.
अरे मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव राज्य म्हणाले गेले. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. जय भवानी, जय जय जय.
काका, तुम्ही आता लोकांपर्यंत हा सगळा इतिहास पोहोचवता, अनेक तरुण मुलं या ठिकाणी येतात, त्यांची काय रिॲक्शन असते, काय काय?
ठीक आहे. रिएक्शन म्हणजे काय की गड फिरायला यायचंच नाही, उगाच काहीतरी आहे म्हणजे आपलं गैराटासारखं गडावर यायचं आणि इकडे धाव मार तिकडे धावपळ कर आणि फुकट कोणाला तरी लोकांना येणाऱ्या दुसऱ्या चांगल्या पर्यटकाला त्रास देणं बरोबर नाही.
हम्म. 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 बरोबर.
मग त्याच्याकरताही आम्ही थोडंसं इथली लोकं जाणून गडावरती सर्व कर्मचारी असतात, ते कर्मचारी इथली सर्व स्वच्छता करतात, साफसफाई करतात.
हम्म. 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 हम्म.
त्या मार्गदर्शनाखाली त्या माध्यमातून आमच्या जास्तीत जास्त छत्रपती शिवरायच्या शिवराय प्रतिष् प्रतिष्ठानाच्या मार्गदर्शनाच्या अनुषंगानं या ठिकाणी हे शुभकार्य मी सुद्धा एक शिवभक्त म्हणून मी कार्य करतो.
हम्म. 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 काका, पर्यटक जे इथे येतात त्यात अनेक असे तरुण तरुणी असतात, अनेक जण हुल्लडबाजी करतात इथं. तुमचे काय अनुभव आहेत, काय कशा पद्धतीने वागतात लोक?
मग या अनुभव म्हणजे मला हे दिसतंय तसं हे नसलं पाहिजे होतं की काही काही जोडपे येतात गडावरती, अनेक अनैतिक कर्म करून जाण्याचं हे चुकीचं आहे.
हां. हम्म. हम्म. बरोबर.
जे आलेले आहे ते आपण गड किल्ल्याचं पवित्र स्थान जे काय आहे ते तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी ते पवित्र आपण घेऊन पुढच्या पिढीला ते पवित्र आणि चांगलासा इतिहास शिकून सांगावा, एवढंच आमचं म्हणणे असतं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
का
काका, आता एक अजून एक प्रश्न आहे की तुमच्या दृष्टीनं ह्या किल्ल्याचं महत्व महाराजांच्या इतिहासामध्ये किती आहे?
या गडाचं महत्त्व म्हणजे हा गडाचा सेंटरच होता.
हम्म.
हा पुणे प्रांताला गड लागून होता चाळीस किलोमीटर अंतरावरती, म्हणून जास्तीत जास्त हा राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या आवडीचा किल्ला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कोंढाणा किल्ला खूप मोठा आवडीचा किल्ला होता, म्हणून या गडाला महत्त्व जास्त होतं.
हम्म. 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 पण हा किल्ला तसा खूप जुना आहे, त्याचा त्याचा काय इतिहास आहे?
खूप जुना त्याचा इतिहास म्हणजे बाराव्या शतकाच्या अगोदरचा किल्ला आहे.
हम्म.
बाराव्या शतकाच्या अगोदरच्या खाली ज्या वेळेला यादवंत राजा असताना देवगिरीवरती तिथूनच इथं कोंढाणेश्वराची तपश्चर्या होती.
हम्म. हम्म. हम्म.
तर या ठिकाणी कौंडण्य ऋषी म्हणून कौंडण्य ऋषींनी जास्तीत जास्त तपश्चर्या करून हा गड आपल्या वर्चस्वामध्ये असताना त्याच्यावरती मोगलांनी वर्चस्व करून मोगलांच्या वर्चस्वात आला.
हम्म. हम्म. हम्म.
मग नंतर छत्रपती सोळाव्या शतकामध्ये अनेक वर्ष आठशे वर्षे राज्य मोगल करत असताना दीडशे पावणे दोनशे वर्षे इंग्रजांनी राज्य करत असताना गडाची तोडफोड मोडतोड करून दगड उद्ध्वस्त करून या ठिकाणी तिचं उत्खनन तयार केलं गेलं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मग सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवरायांनी गडकिल्ल्यांचं बांधकाम करताना गडकिल्ल्याचं संवर्धन केलं आणि पुढच्या पुढीला मार्गदर्शन केलं गेलं.
हम्म. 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 काका, आता आपण जो सगळा सांगितला इतिहास हा shivaji महाराजांच्या काळातला आहे, परंतु हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात कसा गेला त्याबद्दल काय सांगता येईल का?
त्यामुळे ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये त्या काळामध्ये मोगल साम्राज्य वर्चस्व असताना मोगल साम्राज्याचा उद मोगल साम्राज्याचा काय झाला, राज झाला.
ऱ्हास झाला.
आणि नंतर मग इंग्रजा इंग्रज सत्ता आली.
हम्म.
राज झाल्याने मोगलांची राज झाल्यानंतर इंग्रज सत्ता आली.
हम्म.
मग इंग्रजांनी इंग्रजांनी ताबा घेतला.
हम्म.
इंग्रजांनी सर्व लुटमार केली.
हम्म.
गडकिल्ले shivaji महाराजांचे लुटले, असणारी काही धन ते लुटून जाळपोळ केली.
हम्म.
पुणे जिल्ह्यामध्ये अनेक इंग्रजांनी जाळपोळ केली.
हम्म.
आणि त्या ठिकाणी मग छत्रपती, कारण ही भूमी अशी होती की भूमी पवित्र होती.
हम्म.
मग पवित्र भूमी असताना त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांनी काय अनेक संतांनी कामगिरी केली.
बरोबर.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी केली, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी केली, ज्ञानोबारायांनी केली, संत सोपान काकांनी केली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तिथून वरती छत्रपती shivaji महाराजांना संत तुकाराम महाराजांनी आशीर्वाद दिले गेले.
हम्म. हम्म.
आणि त्या आशीर्वादानं संत तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं छत्रपती shivaji महाराजांची भूमी तरली.
हम्म. हम्म.
ती छत्रपती shivaji महाराजांच्या पदस्पर्शानं ही भूमी तरली गेली.
काका, आता एक शेवटचा, आता खूप लोक येतात इथं, तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल? कसं असावं, कसं वागावं लोकांनी गड किल्ल्यावर?
नाही नाही मी तसं बोलू शकतच नाही लोकांना.
गड किल्ल्यावर कसं वागावं?
येताना आल्याच्या नंतर तुम्ही फक्त त्याचं वर्चस्व काय आहे, या गडावर कोण लढलं, हे तुम्ही ते आपण होऊन हे करायला पाहिजे.
हम्म. हम्म. बेसिक माहिती असायला पाहिजे.
बेसिक माहिती पाहिजे.
हा.
माहितीला तर विचारण्याची कारणच पोचत नाही.
हम्म.
तर खऱ्या अर्थानं आपण पर्यटक म्हणून आलो तर या गडाचा खऱ्या अर्थानं जे पवित्र आहे, तर आपण या गडाची जरी माती आपल्या नशिबाला लावली तरी आपण प आपण पवित्र होऊ हे काही म्हणजे चुकीचं नाही.
हम्म. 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 हम्म.
जसं आहे तसं मी सांगू शकतो, हे रीतसर बोलतो जातं.
हम्म.
म्हणून सर्व पर्यटकांना या गडाची खात्रीशीर नोंद करावी आणि पुढच्या पुढील या गडाचं मार्गदर्शन करावं, एवढंच मी माझी इच्छा पूर्ण करतो. धन्यवाद.
हम्म, धन्यवाद.
थांब.
बरं, तुम्ही आता इथनं येता जाता कसं दररोज?
मी गड चढून येतो, दररोज गड चढून येतो खाली. चार किलोमीटर चार किलोमीटर आहे.
किती किती चालता रोज? हा.
आता चार किलोमीटर उतरून जायचे आणि चढाई नाही, चढाई चार किलोमीटर आहे.
आणि चढाई किती? का चढाईच चार किलोमीटर? बरं.
तानाजी मालुसरेंच्या समाधीपर्यंत चार किलोमीटर गड चढून दीड ते पावणे दोन दोन तास मला गड चढून यायला लागतात.
हम्म. हम्म.
आता उतरून जायला सुद्धा दोन तास लागतात.
बर,
आता निघालोय मी, सव्वा तीन वाजलेले आहेत.
ठीक आहे.
हळूहळू गड उतरावा लागतो. जय भवानी, जय shivaji, छत्रपती shivaji महाराज की जय.
जय धन्यवाद काका, काका धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
चला, धन्यवाद.